आमदार सतेज पाटील यांनी Kolhapur शहरातील टोलच्या पावत्या फाडल्या होत्या. त्यातून त्यांनी टोलचं समर्थन करत जनतेच्या जखमेवर मीठ चोळलं. अशा टोल माफियांना आता आंदोलन करण्याचा अधिकारच नाही, असा सणसणीत टोला खासदार dhananjay mahadik यांनी लगावला. मुळात ज्या रस्त्याचं काम सुरू आहे तिथं 25% टोल माफीचा निर्णय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं 2013मध्ये घेतलाय. त्यामुळं त्याचं श्रेय आमदार पाटील यांनी घेऊ नये असं सांगत खासदार mahadik यांनी आमदार पाटील यांच्या आंदोलनातील हवा काढून घेतली.
काँग्रेस पक्षानं आज किणी टोल नाक्यावर ठिय्या आंदोलन केलं. त्यावर आज खासदार dhananjay mahadik यांनी भाष्य केलं. यापूर्वी संपूर्ण जनता Kolhapur आतील टोल विरोधात आक्रमक होती. त्यावेळी आमदार पाटील यांनी टोलचं समर्थन केलं होतं. त्यामुळे ज्येष्ठ नेते स्वर्गीय ND Patil यांनी त्यांची तुलना सूर्याजी पिसाळ अशी केली होती, असं खासदार dhananjay mahadik यांनी नमूद केलं. मुळात आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून माजी गृहराज्यमंत्र्यांनी आंदोलनाच्या नावाखाली राजकीय इव्हेंट केला, असं खासदार mahadik यांनी स्पष्ट केलंय.
बंधूंनो, टोलचं आंदोलन कोण करतंय? हे सतेज पाटील हे टोल माफिया आहेत. Kolhapur चा टोलचा प्रश्न कोल्हापूरकर विसरलेले नाही आहेत. फक्त राजकीय भांडवल करण्यासाठी निवडणुका आता विधानसभेजवळ आलेल्या आहेत, त्याचं भांडवल करण्यासाठी त्यांनी ह्या आंदोलनाचा शो केलेला आहे, इव्हेंट केलेला आहे. देशामध्ये असं कुठेही घडलेलं नव्हतं. ते Kolhapur मध्ये 450 करोड रुपये कॉन्ट्रॅक्टरचे भागवून Kolhapur ला टोलमुक्त करण्याचं खरं काम कोणी केलं असेल तर भाजपनं केलेलं आहे. या टोल माफियांना टोलचं आंदोलन करण्याचा कोणताही अधिकार नाही असं माझं मत आहे.
दरम्यान काँग्रेसच्या आंदोलनानंतर 25% टोलमाफी दिल्याचं पत्र सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आलं. त्याबद्दलही खासदार mahadik यांनी वस्तुस्थिती स्पष्ट केली. ज्या महामार्गावर रुंदीकरणाचं काम सुरू आहे तिथं 25% टोलमाफी देण्याचा निर्णय सन 2013मध्ये जाहीर झालाय. पण आमदार सतेज पाटील जनतेची दिशाभूल करून श्रेय लाटण्याचा प्रयत्न करतायत, असा टोला खासदार mahadik यांनी लगावला.
हे 25% माफीचं राजपत्र माझ्याकडे आहे, म्हणजे हा कायदा आहे, हा काय त्यांचं त्या टोलच्या आंदोलनाचं यश नाही आहे. हे भारत राजपत्र हे 2013चं अमेंडमेंट केंद्र सरकारचं आहे, हिंदी इंग्लिश दोन्हीमध्ये आहे. म्हणजे 6 लेनचं जर काम चालू असेल तर 75% टोल घ्यावा असा GR आहे. त्यामुळं त्यांनी काहीतरी मोठं यश मिळवलं आणि कोल्हापूरकरांना सांगणार माझ्यामुळं तुमचं हे झालं आहे, हे साफ चुकीचं आहे. त्यांनी अधिकचे 25% याची मागणी केलेली आहे, तो ते पत्र केंद्र सरकारकडे पाठवले. देशात असं कुठेही झालेलं नाही आहे.
परंतु त्यांनी त्याचा एक इव्हेंट करण्याचा प्रयत्न केला.
राज्यात युती सरकार सत्तेवर असतानाच IRBला 450 कोटी रुपयांची नुकसान भरपाई देऊन कोल्हापूरला टोलमुक्त करण्यात आलंय. त्यातून तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापूरच्या जनतेला दिलासा दिला. वास्तविक आमदारांना टोलमाफी असताना सतेज पाटील यांनी त्यावेळी टोलची पावती फाडण्याचं कारण काय, असा सवालही खासदार mahadik यांनी उपस्थित केला. एकूणच काँग्रेसचं आजचं टोलविरोधी आंदोलन म्हणजे स्टंटबाजी असल्याची टीका खासदार mahadik यांनी केली आहे.